जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत मानगाव ग्रामपंचायतीने सुरू केली एक नाविन्यपूर्ण योजना. योजनेचे नाव आमचे आई वडील आमची जबाबदारी या नावाने आज मानगाव ग्रामपंचायतच्या विशेष ग्रामसभेमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. ही योजना सुरू करणारी देशातील मानगाव ग्रामपंचायत ही पहिली ग्रामपंचायत असणार आहे. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज मानगाव ग्रामपंचायतने गावातील निराधार ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक आगळी वेगळी नाविन्यपूर्ण योजनेची घोषणा केली. या योजनेमध्ये गावातील पासष्ट वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना ते हयात असेपर्यंत त्यांना ब्लड प्रेशर व शुगरचं औषध प्रति महिना मानगाव ग्रामपंचायतच्या वतीने प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला मानगाव ग्रामपंचायत कार्यालयामधून मोफत देण्यात येणार. या योजनेचा खर्च ग्रामनिधीमधून करण्यात येणार असून योजनेमध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, ज्यांना मुलं नाहीत, फक्त मुलगी आहे आणि तीही लग्न होऊन सासरी गेली आहे, ज्यांना शेती नाही, ज्यांना उत्पन्नाचे काहीही साधन नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांचा सर्वे करून सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना तेथून पुढे त्यांना लागणारी ब्लड प्रेशर व शुगरची सर्व औषधं मानगाव ग्रामपंचायत पुरवणार आहे, असा आजच्या विशेष गाव सभेमध्ये ठराव करून या नवीन योजनेची घोषणा करण्यात आली. जवळपास या योजनेमध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी केलेल्या सर्वेनुसार शंभर ते सव्वाशे ज्येष्ठ नागरिक पात्र असतील अशी लोकोपयोगी नाविन्यपूर्ण योजना सुरू करणारी मानगाव ग्रामपंचायत ही देशातील पहिली ग्रामपंचायत असणार. यापूर्वीही मानगाव ग्रामपंचायतीने मयत अनुदान, कन्यारत्न योजना, माहेरची साडी योजना, लेक लाडकी माझ्या गावची या सर्व योजना यशस्वीरित्या चालू ठेवल्यात. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून ही नवीन योजना नक्कीच उपयुक्त ठरेल असा विश्वास विकासरत्न सरपंच डॉक्टर राजू मगदूमदादा यांनी योजना जाहीर करताना व्यक्त केला. यावेळी संपर्क अधिकारी म्हणून श्री एन आर रामन्ना साहेब, विस्तार अधिकारी हातकणंगले उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ नेते माजी सरपंच श्री अनिल पाटील दादा, श्री I Y Mulla sir, सौ विद्या उमेश जोग सरपंच व ग्रामपंचायत सदस्य अख्तर हुसेन भालदार, अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, अमरसिंह उपाध्ये, नितीन कांबळे, सौ वसुधा दत्तात्रय बन्ने, सौ संध्याराणी पोपट जाधव, सौ संघमित्रा मधुकर माणगावकर, सौ गीतांजली संजय उपाध्ये, सौ स्वप्निला अविनाश माने, सौ रमिजा शकील जमादार व तंटामुक्ती अध्यक्ष सुनील मन्ने, ग्रामपंचायत अधिकारी के एम बाबर मॅडम, गाव तलाठी एस एम शिंदे साहेब यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, आरोग्य सेवक, सी आर पी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री संतोष राजमाणे, मानगाव, तालुका हातकणंगले.
आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी मानगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व सदस्यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी, म्हणजे ज्यांचं वय पासष्ट वर्ष.
पूर्ण आहे, पासष्ट वर्षापासून पुढे असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक योजना या ठिकाणी आम्ही चालू करत आहोत. त्या योजनेचं नाव आहे माझे आई वडील आमची आमचे आई वडील आमची जबाबदारी. या योजनेअंतर्गत पासष्ट वर्ष पूर्ण असणाऱ्या गावातील ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांना मुले नाहीत, फक्त मुली आहेत आणि त्या मुली लग्न होऊन सासरी गेलेल्या आहेत आणि ते ज्येष्ठ आई वडील घरी एकटेच राहतात, त्यांना कोणतीही शासकीय पेन्शन नाही, त्यांच्या नावानं शेती नाही, अशी जवळपास आम्ही पंच्याहत्तर ते ऐंशी ज्येष्ठ नागरिकांची यादी आमच्याकडे आलेली आहे सर्वे करून. त्यांना ते जिवंत असेपर्यंत ते जिवंत असेपर्यंत ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना महिन्याला लागणारी बीपीची आणि शुगरची औषध या ठिकाणी ग्रामपंचायत पुरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा ज्येष्ठांचा दिवस आहे. ज्येष्ठ आईवडिलांची सेवा करणे हे ग्रामपंच ग्रा ग्रामपंचायतीच्या प्रत्येक सदस्याचं हे कर्तव्य आहे. त्यांना जर मुलं असती तर ठीक आहे, पण मुलं नाही, पण अनेक.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.